कशा आहात? मस्त मजेत ना? चला तर आज बनवायची आळूची वडी. आणि व्हिडिओ थोडा जरी आवडला ना तर एक लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बेसन पीठ घ्यायचं, हरभऱ्याची डाळ जी आहे ती मी भिजवलेली घेतलेली आहे. हिरवी मिरची, लसूण आणि जिरी जे आहे ते वाटून घ्यायचं, पाणी घालायचं नाही. जी हरभऱ्याची डाळ आपण भिजवलेली आहे तीही वाटून घ्यायची, मोठी ठेवायची नाही. पाणी थोडंसंच वापर करायचा, खूप पाण्याचा वापर करायचा नाही. सगळी डाळ जी आहे ते बेसन पिठामध्ये काढून घ्यायची. हळद टाकायची, मीठ टाकायचं, 2 चमचे तीळही घालून घ्यायचे तुम्हाला आवडत असेल तर. आणि मी चिंच आणि गूळ जे भिजत ठेवलं होतं त्याचेही 2-2 चमचे जे आहे ते पाणी घालून घेतलं. तुमच्याकडे नसेल तर तुम्ही लिंबूही पिळू शकता, इथे खूप छान टेस्ट येते. आणि पानं जर अशी गावाकडची असतात ना ती खाजतात, खाजू नये म्हणून त्याच्यासाठी लिंबू किंवा चिंचाचं पाणी हे ओतायचं आणि खायलाही खूप छान टेस्ट येते. मी अर्धं थोडंसं लिंबू पिळून घेतलं आणि सगळं असं मिक्स करून घ्यायचं. पाण्याचा वापर इथे लगेच करायचा नाही. खूप पातळ पीठ झालं तर पानांना जे पीठ आहे ते लागणार नाही, त्याच्यामुळं मिक्स करायचं, लागलं तरच पाणी ओतायचं, नाही तर पाण्याची काहीही गरज नाही आहे. अशा पद्धतीने सगळं मिक्स करून घ्यायचं. मीठ वगैरे आहे का नाही ते चेक करायचं. मी थोडंसं घट्टच ठेवलं होतं, पातळ केलं तर पानांना पीठ जे आहे ते लागत नाही. अशा पद्धतीने मी चिंच आणि गुळाची चटणी करून घेतली होती. पानं जी आहेत ती स्वच्छ धुवून घ्यायची, कारण पानांवर खूप घाण असते. 2-3 पाण्याने जे आहेत ते पानं धुवून घ्यायची. एक खाली पान ठेवायचं, त्याला बेसन पीठ लावून घ्यायचं. त्याला बेसन पीठ लावून झालं की अशाच प्रकारे दुसरंही पान ठेवायचं, त्यालाही बेसन पीठ लावायचं. घट्ट बेसन पीठ असेल तर सगळ्या पानांना जे आहे ते छान लागलं जातं. पातळ बेसन पीठ असेल तर लागत नाही आणि वड्या उकडायलाही खूप टाईम लागतो. घट्ट बेसन पीठ असेल तर वड्या उकडल्याही जातात आणि चिरताना त्याच्या चीर भुगा वगैरे पडत नाही थंड झाल्यावर. 2 असे क्रॉसमध्ये लावायचे, 2 असे सरळ ठेवायचे. त्याच्यामुळे आपली आळूवडी जी आहे ते पॅक बंद व्हायला खूप चांगली होते आणि शिजतेही लवकर. अशा प्रकारे सगळ्या पानांना बेसन पीठ लावून घ्यायचं. दोन्ही साईडने असं आतमध्ये दुमडायचं आणि बेसन पीठ लावून घ्यायचं आणि छान अशा सगळ्या बंद करायची पानांची ओळी. थोडंसं शेवटी बेसन पीठ लावायचं आणि छान अशी पॅक होते. अशा प्रकारे छान असा रोल करून घ्यायचा जो पानांचा आहे. सगळ्या अशा प्रकारे आपण वड्या बनवून घ्यायच्या. आणि मी गॅसवर पातेलं ठेवलं होतं, त्याच्यामध्ये पाणी ठेवलं होतं उकळायला. अशा प्रकारे 3 वड्या झाल्या होत्या आपल्या. चाळणीला मी असं तेल लावून घेतलं. सगळ्या वड्या त्याच्यावर ठेवून घ्यायच्या. खूप मोठ्या गॅसवर वड्या ज्या आहेत त्या उकडायच्या नाही, 15-20 मिनटं लागतात. मीडियम गॅसवरच ठेवायच्या, फुल गॅस हा करायचा नाही. जर्मलचं पातेलं ठेवलं जातं, एक लिंब टाका म्हणजे काळंही पडत नाही. आणि अशा छान वड्या उकडून घ्यायच्या. खूप मोठा गॅस ठेवला की त्या वड्या उकडल्याही जात नाही.
15-20 मिनटं मी ठेवल्या होत्या. नंतर थंड झाल्यावर पाहू शकता तुम्ही, वड्या आपल्या छान अशा उकडलेल्या आहेत. लगेच अशा उचलल्याही जातात आणि खायलाही खूप छान लागतात. अशा पद्धतीने एकदा नक्की ट्राय करा. सगळ्या वड्या आपल्या अशा उकडून झालेल्या आहेत. चिरून घ्यायच्या. बघू शकता तुम्ही, मी अशा हातावरच चिरल्यात, पण त्याचा भुगा वगैरे काहीच झाला नाही. कारण बेसन पीठ जर घट्ट असेल आणि वडी चांगली उकडली तर त्या चिरायलाही खूप छान जातात. भुगा वगैरे काहीच असा पडत नाही. मी अशा दोन पद्धतीने चिरल्या. खूप मोठी असेल तर अशी मध्ये दोन भाग करायचे आणि वडी अशी चिरून घ्यायची छोट्या छोट्या, खूप छान लागतात अशा पण. राहिलेल्या तुम्ही फ्रीजमध्ये ठेवून देऊ शकता. 2-3 दिवस तर आरामात जातात त्या फ्रीजमध्ये ठेवल्या की. तुम्ही तळून घेऊ शकता किंवा थोडंसं तेल टाकून तुम्ही अशा फ्राय पण करू शकता. मी तळूनच घेतल्या आणि बराच वेळ त्या कुरकुरीत राहिल्या. तांदळाच्या पिठाने नंतर त्या लूज पडतात, पण हरभऱ्याच्या डाळ आपण जी भिजत घातलेली होती त्याने अजिबात अशा लूज पडत नाही. बराच वेळ त्या कुरकुरीतच राहतात. अशा प्रकारे मी सगळ्या वड्या ज्या आहेत त्या तळून घेतल्या. खायलाही खूप छान लागतात. चिंच आणि आपण लिंबाचा रस टाकला त्याच्यामुळे त्या बिलकुल अशा खवखव करत नाही घशात. अशा प्रकारे तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग बाय.